नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस. आजपासूनचा सर्व शेतकऱ्याच्यासाठी अंदाज. आपण मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की शेत पाच सप्टेंबरपासून पाऊस सुरुवात होणार. राज्यात जवळपास सगळीकडे पाऊस पडला आणि जवळ काही काही ठिकाणी जोरात पडला, उत्तर महाराष्ट्रात पडला आणि सर्व पिकाला जीवदान भेटलं. परत आज आता शेतकऱ्यासाठी एक नवीन आनंदाची बातमी. राज्यामध्ये सगळीकडे पाऊस झाला, पिकं देखील जोरात, सगळ्या गोष्टी झाल्या, पण पिण्याचा पाण्याचा प्रश्न काय हा सगळ्यांना प्रश्न पडलाय. पिण्या सगळ्यांना तर नाही तर सर शासनाला देखील हा प्रश्न पडलाय. तर सगळ्यासाठी आनंदाची बातमी शेतकऱ्यांना आता म्हणजे पोळ्यापासून, म्हणजे पोळ्याला आता चौदा तारीख चौदा सप्टेंबरला पोळा आहे. चौदा पंधरा सोळा सप्टेंबर दरम्यान राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. पण सर्व शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी, मोठी बातमी की सोळा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, अठरा आणि एकोणीस वीस सप्टेंबरला राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे पुढचा जे अंदाज जर द्यायचा झाला तर तेरा तारखेपासूनच राज्यात खरं तर पाऊस सुरू होणार आहे. तेरा तारखेला पूर्व विदर्भात होणार आहे, चौदाला तो पश्चिम विदर्भाकडे येणार आहे, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ, आणि पंधराला तो पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि असं उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस जाणार आहे. आणि सोळाला मात्र राज्यात सर्वत्र पाऊस सुरू होणार आहे. सोळात राज्यामध्ये ठिकठिकाणी अतिवृष्टी होणार आहे, मुसळधार पाऊस होणार आहे. आणि विशेष म्हणजे राज्यामध्ये बरेच धरणं कोरडे आहेत आणि त्या धरणातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता एक एकीकडे उदाहरण घेऊ, लातूर जिल्ह्याचं मांजरा धरण आहे. त्या लातूर जिल्ह्यामध्ये ज्या मांजरा जिल्ह्यामध्ये ज्या भागातून पाण्याची आवक होते, कॅचमेंट एरिया म्हणजे त्या भागामध्ये सोळा सतरा अठरा एकोणीस वीस दरम्यान अतिवृष्टी होणार आहे, म्हणून ते मांजरा धरणाला पाणी येणार आहे. त्याच्यानंतर उजनी धरण, उजनी धरणाला पाणी येतं पुण्याकडून, तर सोळा सतरा अठरा एकोणीस दरम्यान त्या भागात देखील अतिवृष्टी होणार आहे, त्याचं पाणी उजनी धरणाला येणार आहे. त्याच्यानंतर जायकवाडी धरण, जायकवाडी धरणाला पाणी येतं म्हणजे नाशिककडे उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडल्याच्यानंतर तिकडे पाणी होते. तर सोळा सप्टेंबर सतरा अठरा एकोणीस दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे अतिवृष्टी होणार आहे, त्याच्यामुळे त्या धरणाला देखील आवक येणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये जे छोटे छोटे मोठे मोठे लहान लहान असे धरणं आहेत तर ते सोळा ते वीस सप्टेंबर दरम्यान छोटे छोटे तर भरून जाणार आहे. जे मोठे धरणं आहेत मात्र त्याच्यामध्ये मात्र चांगली आवक येण्यास सुरुवात होणार आहे. म्हणून हे सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघा, मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो राज्यामध्ये सप्टेंबर महिन्यात आलं की शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, राज्यात म्हणजे आता म्हणजे पोळ्यापासून म्हणजे चौदा तारखेला चौदा सप्टेंबरला पोळा सुरू होणार आहे. चौदा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर आणि सोळा सप्टेंबर दरम्यान राज्यात म्हणजे पाऊस सुरू होणार आहे. पण चांगला पाऊस म्हणतात ते तळे भरणारा, ओढे नाले वाहणारा पाऊस सोळा सप्टेंबर, सतरा अठरा एकोणीस वीस सप्टेंबर पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि सर्वांना सांगतो, पोळ्याला जे पाऊस सुरू होणार आहे तर गणपतीचं म्हणजे गणपती आगमन ज्यावेळेस होणार आहे, त्यावेळेसपासून पर्यंत पाऊस चालूच राहणार आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक आनंदाची बातमी. परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये संपूर्ण राज्यभर हे जे पाऊस पडणार आहे याच्यामध्ये कोणताच भाग वंचित राहणार नाही, कारण की हे राज्यात जवळपास सोळा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर सगळीकडेच पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी वा वाहणी होणार आहे, कुठं मुसळधार होणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, काही ठिकाणी रिमझिम पडणार आहे, पण सगळ्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सोळा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर राज्यामध्ये सर्वदूर मोठा पाऊस होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आताचा अंदाज द्यायचा, आज नऊ सप्टेंबर आहे, म्हणजे आज नऊ सप्टेंबर दहा आणि अकरा ह्या तीन दिवसामध्ये राज्यामध्ये भाग बदलत काही काही भागामध्ये पाऊस होणार आहे, पण चांगला पाऊस मात्र आता पोळ्यापासून सुरू होणार आहे. म्हणून एक सर्वांसाठी आनंदाची बातमी. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.